जयभीम मित्रांनो आज आपण एकमेकांना भेटल्यावर मोठ्या मानाने अभिमानाने जयभीम करतो जय भीम करताना आपल्याला खरोखरच खूप अभिमान वाटतो या जय भीम अभिवादनाचे जनक कोण सर्वप्रथम जयभीम असे अभिवादन कुणी केले तर जय भीम या अभिवादनाचे जनक होते हरदास लक्ष्मणराव नगराडे उपाख्य बाबू हरदास बाबू हरदास हे डॉ बाबासाहेब आंबेडकरांचे कट्टर अनुयायी होते तसेच ते समाज सुधारक दलित पुढारी राजकारणी व कामगार नेते म्हणूनही प्रसिद्ध होते बाबासाहेबांनी स्थापन केलेल्या स्वतंत्र मजूर पक्षाच्या मध्य प्रांताचे ते सरचिटणीस होते सहा जानेवारी एकोणीसशे चार रोजी नागपूर मधील करायची सुरुवात केली होती सहा जानेवारी एकोणीसशे पस्तीस रोजी समता सैनिक दलाच्या एका पत्रात बाबू हरदास यांनी पत्राच्या सुरुवातीलाच लिहिले समता सैनिक दलातील शूरवीरांना जय भीम आणि याच पत्रामध्ये त्यांनी जय भीम या अभिवादनाचे उत्तर बल भीम असे द्यावे असे सुचवले आणि अशा प्रकारे जयभिंग या अभिवादनाची सुरुवात झाली